नोकरी म्हणजे आठ तासाचा धंदा आणि धंदा म्हणजे चोवीस तासाची नोकरी. खरं तर सगळे कागद सारखे, पण त्याला इगो चिकटला की त्याचं होतं सर्टिफिकेट. पैसा ना हा खतासारखा असतो, त्याला साचवलं की तो कुजत जातो आणि त्याला गुंतवलं तर तो वाढण्यास मदत करतो. लहानपणी मुलांना कार आणि मुलींना हवी असते बाहुली. मोठेपणी मुलींना हवा असतो कारवाला नवरा आणि मुलांना हवी असते बाहुलीसारखी मुलगी. लहानपणी चिल्लर असले की चॉकलेट खायचो आणि आता चिल्लरसाठी आपण चॉकलेट खातो. येणारी पुढची पिढी आईच्या पदरात झोपू शकणार नाही, कारण जीन्स घातलेली आई पदर देऊ शकणार नाही. तुम्हाला माहितीये, सत्य नेहमी टोचतं, कारण त्यात नेहमी पॉइंट असतो.